मी भानदास नामदेव सातपुते, वडगाव गुप्ता, माजी सरपंच. आज विद्यमान सरपंच असणारे यांनी आमच्या या वडगाव शहरातील पाचशे पंच्याण्णव अब्लिक या गटातील क्षेत्र सगळं विखे पाटील यांना देऊ केलेलं आहे. ते शासनाच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि जे काही तीस चाळीस वर्षापासून ते हे ग्रामस्थ अनुसूचित समाज असन आणि अन्य इतर समाज असन त्या त्या ठिकाणी तीस चाळीस वर्षापासून राहत आहेत. त्यांना ग्रामपंचायती पाणी दिलेलं आहे. विद्युत एम विद्युत वितरणाने त्यांना कनेक्शन लाईटसाठी देखील दिलेले असून त्या ठिकाणी शासन शासनाची जागा असल्या कारणाने त्यांना काढू इच्छितात. अतिक्रमण त्यांना हटाव ही नोटीस दिल तहसीलमार्फत दिलेली आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही विरोध करण्याच्या प्रयत्नातून आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांना देखील काल निवेदन दिलेलं आहे. तर ज्यांनी ही कारवाई या लोकांना आम्ही जी मागणी केल्याप्रमाणे दोन तीन गुंठे जर दिली नाही तर आम्ही सातत्याने रस्ता रोको, आमरण उपोषण, आत्मदहनाचं आंदोलन हे आम्ही या ठिकाणी किंवा तहसील कार्यालयामध्ये किंवा कलेक्टर कचेरीमध्ये येऊन आम्ही करणार आहोत, पुढील काळामध्ये करणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही कलेक्ट जिल्हा कोर्टात किंवा हायकोर्टामध्ये आम्ही धाव या शासनविरोधी घेणार आहोत.
शासनाच्या जागेवरील अतिक्रमण धारकांना ज्या प कलेक्टर जिल्हाधिकारी साहेबांनी जे काही नोटीस बजावली अतिक्रमण काढण्यासंदर्भात, आज त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने जिल्हाधिकारी साहेबांना सांगण्यात आलेलं आहे निवेदनामार्फत की हे अतिक्रमण काढण्याची जी मोहीम तुम्ही का राबवतात ही तुम्ही तात्काळ लवकरात लवकर थांबवावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभारण्यात येईल असं आम्ही निवेदनामार्फत मागणी केली.
कुठं कुठं हे अतिक्रमण काढायला?
आता वडगाव गुप्तामध्ये एक खाजगी शाळाधारकांनी तिथं शाळा बांधलेली आणि हे जे काही आदिवासी भटके विमुक्त समाजाचे बांधव आहेत हे तिथं राहतात, तर त्यांच्या राहण्यामुळं त्या शाळेला काही बाधा येते असं त्या खाजगी शाळा मालकाचं म्हणणं आहे. त्यामुळं त्यांनी सरकारला आणि अधिकाऱ्यांना हाताशी धरून ते कारवाई करण्याचं घाट घातलेला आहे आणि त्या अतिक्रमण जागा जी त्या जागा बळकावण्याचा प्रयत्न करतोय.
ह्या जागेवर राहतोय पन्नास वर्ष झाले. आमच्याकडे लाईट बिल, आधार कार्ड सगळं असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणावर नोटीस येऊ राहिले आणि बाकीचे जे लोक आहेत आम्हाला त्रास देऊ राहिले काय.
नाही नाही, सह्याचा फोटो.
आणि पहिले मला असं होतं ती दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसलाच व शासनाच्या जमिनीवर नेमकूल करण्याचं हे जे आपले विखे पाटील साहेब होते त्यावेळेस त्यांनी ना संसदेमध्ये सांगितलेलं आहे काय का आदिवासी लोकांना कुठून बी काढता येणार नाही शासकीय जमिनीवर काय. हेच आम्हाला एवढंच म्हणायचं. आणि आम्हाला एवढीच विनंती आहे का हे प्रशासनाला किंवा जिल्हाधिकारी साहेबा साहेबांना की आमचे जेवढे आदिवासी बांधव आहेत ह्या त्या- त्याच जागेवर यांनी ना नेमकूल करावा. वरून आधीच पण सुटलेले आहे त्यांना, पण हे खालचे लोक काम नाही करू राहिले, आम्हाला फालतू त्रास देऊ राहिलेले.
ओके.